विनाशाशी असेच नाते आमचे जुळले असते तर आम्ही घरात सापही पाळले असते. चुकून बुद्धांची आणि रविदासांची ओळख झाली, अन्यथा जातीवाद्यांना घरात घुसून जिवंत जाळले असते. नमस्कार, जय रविदास. मी Chandrakant Thakare. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी जालना येथे देवीलालजी बिरसोनी हे उपोषणास बसत आहेत. उपोषणास का बसत आहेत की समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी देवीलालजी बिरसोनी हे उपोषणास बसत आहेत. खरं तर मागण्या अशा आहेत की जे महाराष्ट्रात शहरा शहरांमध्ये गुरु रविदास महाराजांचं स्मारक व्हावा. दुसरी मागणी अशी आहे की जे चर्मोद्योग कामगार आपले आहेत, गटाई कामगार काम करणारे, त्यांना पीच परवाने पूर्ण महाराष्ट्रभरात त्या गटाई कामगारांना पीच परवाने त्वरित देण्यात यावे. त्याचबरोबर महानगरपालिकेतील संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी जे आहेत ते पीच परवाने पटकन देण्यात यावे. गोरगरीब मागास समाजातील गोरगरीब जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती शासनाने बंद केलेली आहे ती शिष्यवृत्ती वाढीव त्यांना त्याच्यात वाढ करून त्यांना त्वरित देण्यात यावी, ती चालू करण्यात यावी. त्याचबरोबर महामंडळामार्फत, चर्मोद्योग महामंडळामार्फत ज्या ज्या लाभार्थ्यांनी कर्ज घेतलेले आहेत ते आर्थिक आहेत, गरीब आहेत, ते वंचित आहेत, त्यांच्याकडनं कर्ज वसूल न करता ते कर्ज त्वरित माफ करण्यात यावं. त्याचबरोबर 2023 पर्यंतचे जे कर्ज आहे ते माफ करण्यात यावे. तर त्याचबरोबर जे चर्मोद्योग महामंडळाचं जे कर्ज आहे त्या कर्जासाठी ज्या दोन जामीनदाराची अट आहे त्या शिथिल करण्यात यावी. अशा प्रकारच्या मागण्यांसाठी देवीलालजी बिरसोने जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या ठिकाणी उपोषणास बसत आहेत. तर सांगण्याचा उद्देश माझा असा आहे की समाजातील जे धनदांडगे लोक झालेले आहेत, समाजातील जे धनदांडग्यांनी नोकरीचा, व्यवसायाचा, मोठ्या मोठ्या व्यवसायांचा फायदा घेतला, त्याचबरोबर मोठ्या मोठ्या उद्यानावर गेले आणि मोठा पैसा त्यांनी जो काही गोळा केलेला आहे, जमा केलेला आहे, ती अति चांगली बाब आहे. इतर समाजातीलही लोक गोळा करतात, जमा करतात आणि ब्राह्मण समाजातील असो, कुठल्याही समाजातील असो, ते मोठे धनदांडगे लोक झालेले आहेत. तर त्यांनी गोळा केला तर आपल्या समाजाने गोळा केला त्यात काही गैर नाही. परंतु या अशा सामान्य कार्यकर्त्याला आपण भरभरून असा पाठिंबा द्यावा जो फक्त 10 ते 12 हजार रुपये महिना कमवून त्याचा घराचा उदरनिर्वाह करतो, असा व्यक्ती तो आज उपोषणाला जवळपास 18 तारखेपासून उपोषणाला बसत आहे. तर मग माझं इतकंच सांगणं आहे की आपण सगळ्यांनी समाजातील जे काही मोठे मोठे घटक असतील अथवा संपूर्ण समाज असेल, त्या संपूर्ण समाजाने देवीलालजी बिरसोने यांना एकमताने हा पाठिंबा दिला पाहिजे, तरच ह्या उपोषणाचं कुठेतरी आपल्याला नक्कीच फलित मिळेल. आणि पुन्हा एकदा मी सांगेन की तुमच्याकडे किती मोठा पैसा असला, किती मोठं पद असलं, किती मोठ्या हुद्द्यावर असलेत, परंतु ही जी ब्राह्मणवादी व्यवस्था आहे, ही मनूची व्यवस्था आहे. उद्या हे जे सरकार बसलेले आहे, हे सरकार कशा पद्धतीने काम करत आहे आणि मनूची व्यवस्था जर लागू केली उद्या, तर तुमच्याकडे ना धन राहणार ना संपत्ती. माझा सांगण्याचा उद्देश आहे की हे जे मनुवादी सरकार आहे, हे कुठल्याही क्षणी, कुठल्याही केव्हाही, हे बीजेपीचं सरकार, हे RSSचं सरकार कुठल्याही क्षणी मनूची व्यवस्था जर लागू केली, मनूचं संविधान जर लागू केली, तर तुम्ही आम्ही शून्य होणार आहोत. म्हणून शून्य जर आपल्याला व्हायचं नसेल तर आपण आज देवीलालजी बिरसोनी सारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या पाठीमागं आपण भरभक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. आम्ही सगळे देवीलालजी बिरसोनीच्या पाठीमागं उभं आहोत. शिरोमणी रविदास फाउंडेशन तर्फे आमचा नाशिकच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा आहे. जर मागण्या मान्य नाही झाल्यास तर आम्ही देखील नाशिकला या ठिकाणी उपोषणास बसणार. धन्यवाद. मी चंद्रकांत.